राष्ट्रवादी काँग्रेसचा कर्जतमध्ये उद्या संवाद मेळावा, आमदार महेंद्र थोरवेंना शह देण्याचा प्रयत्न, खासदार सुनील तटकरे कुणावर तोफ डागणार याची उत्सुकता. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा संवाद मेळावा आणि शेतकरी कामगार पक्षातील कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश सोहळा बुधवारी कर्जतच्या रॉयल गार्डनमध्ये संध्याकाळी 5 वाजता आयोजित करण्यात आला असून या मेळाव्याच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवेंना शह देण्याचा प्रयत्न करतानाच खासदार सुनील तटकरे नेमकी कुणावर तोफ डागतात याची उत्सुकता आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या संवाद मेळाव्याला मंत्री नरहरी झिरवळ, मंत्री आदिती तटकरे, मावळचे आमदार सुनील शेळके उपस्थित राहणार आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती नारायण डामसे आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह उद्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणार आहेत. कर्जत खालापूर मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी केले आहे.
आणि आपल्याला परवाच्या 9 तारखेला मीटिंगसाठी, सभेसाठी जास्तीत जास्त लोक कशी येतील, जास्तीत जास्त पदाधिकारी कार्यकर्ते कसे येतील याचं नियोजन असोसिएशन प्रत्येकाने आजच करावं. आणि खोपोलीमध्ये सुद्धा जास्त संख्येने नवीन तुम्ही लोक आले पाहिजेत. खालापूरमध्ये अध्यक्ष तुमची सुद्धा संख्या वाढ दिसली पाहिजे. मोजून मोजून मापून माणसांना आणता, जास्तीत जास्त माणसं कधी आणतील, मोजून मापून जर माणसं आणली तर जसं विधानसभेला जमलं तर आपल्याला जास्तीत जास्त बहुसंख्य लोक तुमच्या तालुक्यामध्ये सुद्धा येणं गरजेचं आहे.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा संवाद मेळावा आणि शेतकरी कामगार पक्षातील कार्यकर्त्यांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश सोहळ्याच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवेंना शह देण्याचा प्रयत्न करतानाच खासदार सुनील तटकरे नेमकी कुणावर तोफ डागतात याची उत्सुकता आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.